नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. शुक्रवारी रात्रभर केज तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे तालुक्यातील नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले. तालुक्यातील 6 राज्य व जिल्हा मार्गावर असलेल्या रस्त्याच्या पुलावरून नदीच्या पुराचे पाणी गेल्यामुळे केज तालुक्यातील तब्बल 45 गावांचा संपर्क तुटला आहे. त्यामुळे कित्येक शिक्षकांना शाळेवर सुद्धा जाता आले नाही. संपर्क तुटलेल्या गावात भोपला, वरपगाव, बोरगाव, खोंदला, कापरेवाडी, काळेगाव घाट, नाहोली, हनुमंत पिंपरी, दैठणा, शिरूर घाट, नांदूर घाट, बेलगाव, खटकळी, केवड, शिरपुरा, डोणगाव, जाधवजवळा, आवसगाव, वाकडी, कानडीमाळी, तरनळी, साबला, धर्माळा, सानपवस्ती, काळूचीवाडी, कोलेवाडी, लहुरी, जीवाचीवाडी, येवता, विडा, देवगाव, दहिफळ, वडमाऊली, आंधळेवाडी, कोरडेवाडी, शिंदी, गप्पेवाडी, घाटेवाडी, साखरेवस्ती, तांडा, तुकुचीवाडी, बेंगळवाडी, जाधवजवळा व कल्याणवाडी इत्यादी गावांचा समावेश आहे. एवढेच नव्हे तर 3 मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. केज तालुक्यातील केज 74.3 मिलीमीटर, हनुमंत पिंपरी 77.3 तर होळ 77.5 मिलीमीटर अशी अतिवृष्टीची नोंद झाल्याची माहिती तहसीलदार राकेश गिड्डे यांनी दिली आहे. एवढंच नव्हे तर 143 घरांची पडझड झाली असून त्यांना आता प्रत्येकी 5,000 मिळणार असल्याची माहितीही देण्यात आली. नायब तहसीलदार अशोक भंडारे यांच्याशी संपर्क साधला असता शुक्रवारी रात्री केजमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे केज तालुक्यात आतापर्यंत एकूण 143 घरांची पडझड झाली आहे. प्रत्येक नुकसान झालेल्या नागरिकाला घर दुरुस्तीसाठी शासनाच्या वतीने प्रत्येकी 5,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार असून त्यासाठीचा निधी 7,15,000 रुपयाचा तात्काळ मंजूर करून धनादेश वाटपासाठी तयार करण्यात येत असल्याची माहिती नायब तहसीलदार आशा वाघ यांनी बोलताना दिली. तर ऐनवेळी बसचेही मार्ग बदलले. चौसाळा केज मार्गावरील रस्त्याच्या पुलावरून पाणी वाहू लागल्यामुळे कुर्ला मुंबई किल्ले धारूर ही बस मांजरसुंबा मार्गे धारूरला आली. कानडीमाळी येथील केजडी नदीला आलेल्या पुरामुळे या मार्गावरून जाणाऱ्या जीवाचीवाडी, आंधळेवाडी, दहिफळ, वडमाऊली, धारूर, विडा मार्गे बीड या बसचे मार्ग बदलून त्यांना पुढे पाठवण्यात आल्याची माहिती आगार प्रमुख नवनाथ चौरे यांनी दिलेली आहे.